नातेपुते तालुका माळशिरस येथे गेल्याच महिन्यात चंद्रशेखर चंकेश्वरा यांच्या ज्वेलरी दुकानातून 14.5 लाखांचे दागिने चोरट्याने चोरी करून नेल्याची घटना ताजी असतानाच 8 जानेवारी रोजी नातेपुते पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या आदित्य बेकरी दुकानातील पल्लवी जोरे यांच्या गळ्यातील 1,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे गंठण व साखळी चोरांनी हिसका मारून पळवली. नातेपुतेसह परिसरातील वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनेमुळे महिला व व्यापाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली असून जनतेमध्ये असुरक्षिततेची भावना वाटू लागली आहे. 8 जानेवारी रोजी नातेपुते पोलीस ठाणे रोड महादेव गल्ली येथे पल्लवी केशव गोरे वय 35 या पती केशव जोरे व 2 मुली व 1 मुलगा यांच्यासोबत राहतात. त्यांचे आदित्य बेकरी या नावाने दुकान आहे. त्याच ठिकाणी त्यांचे घर आहे. बेकरी दुकानात जोरे दररोज सकाळी 7 वाजता उघडतात व रात्री 9 वाजता बंद करतात. सोमवार 8 जानेवारी 2024 सकाळी नेहमीप्रमाणे बेकरी उघडली होती. पती केशव जोरे शिखर शिंगणापूर येथे आठवडी बाजारात बेकरीतील माल विकण्यासाठी गेले होते. दुकानातील कामगारही सायंकाळी नेहमीप्रमाणे त्यांच्या घरी गेले. बेकरीच्या दुकानात पल्लवी जोरे या एकट्याच होत्या. त्याचा फायदा घेऊन तोंडाला रुमाल बांधलेल्या, पांढरा शर्ट व जीन्स पॅन्ट घातलेल्या, डोक्यावर टोपी असलेल्या अनोळखी इसमाने पल्लवी जोरे यांच्याकडे 5 क्रीम रोल मागितले, तसेच कॅरीबॅगचीही मागणी केली. नंतर परिसराचा व बेकरीतील अंदाज घेऊन पल्लवी जोरे यांच्या गळ्यातील 80,000 रुपये किमतीचे मिनी गंठण, 80,000 रुपये किमतीचे 1.5 तोळे सोन्याची साखळी व पेंडल हिसका मारून तोडून पळवली. पल्लवी जोरे यांनी त्याच्या पाठीमागे पळत जात मदतीसाठी आरडाओरडा केला, परंतु रस्त्यावर कोणीही नव्हते. चोरी करणारा इसम नगरपंचायतच्या रोडने पळत गेला व पुढे थोड्याच अंतरावर थांबलेल्या एका इसमाच्या मोटरसायकलवर सिनेस्टाईल पद्धतीत बसून धूम ठोकून निघून गेला. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी नातेपुते पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास नातेपुते पोलीस करत आहेत.
कॅप घातलाय त्याने, त्या तोंडाला बांधलाय.
हा वेगळंच आहे ना, मगाचा नाही ना?
नाही, मग त्याला डेअरी होती जरा, इन शर्ट केलेला होता.
परत काहीतरी पैसे द्यायचं हे केलं त्याने.
तिथे बी आहे नगरपंचायतचा बी कॅमेरा.
पळाला.